शिवबा घडवण्यासाठी प्रत्येक मातेने जिजाऊ होण्याची गरज, सतीश उकार्डे यांचे वाक्य. शिवजन्म उत्सव सोहळ्यानिमित्त बोरगाव बुद्रुक येथे जनसेवा फाउंडेशन तर्फे शिवचरित्र या विषयावर सुप्रसिद्ध सतीश उखार्डे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून जाफराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक SD Tayde हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला 10वी, 12वी व NMMS परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सतीश उकार्डे यांनी शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात असे म्हणाले की, आजच्या पिढीला शिवरायाच्या फोटो डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा शिवरायाचे विचार डोक्यात घेऊन आचरण करण्याची गरज असल्याचे, विचार डोक्यात घेऊन आचरण करण्याची गरज असल्याचे, घरोघरी जिजाऊने ज्याप्रमाणे शिवबावर संस्कार केले त्याचप्रमाणे आपल्या मुलावर मुलीवर संस्कार करण्याची वेळ आई वडिलांना जबाबदारी असल्याचे सतीश उकार्डे यांनी यावेळी व्यासपीठावर सांगितले. यावेळी उपसरपंच परमेश्वर फदाटे, शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष फदाटे, ग्रामपंचायत सदस्य संजय खरांदे, मार्तंड माऊली, कृष्णा वाहुळे, प्रमोद जाधव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोमनाथ चव्हाण यांनी तर प्रस्ताविक संदीप जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी.